पखवाज गळा, हाती टाळांच्या माळा, शोभे हरिनाम तोंडी, नाचत गर्जत पहा चालली दिंडी. परमेश्वराच्या प्रेमाने देहभान विसरून वैष्णव मृदंगाच्या तालावर नाचतात.
हेची मागणे जन्मोजन्मी, हेची मागणे जन्मोजन्मी, हेची मागणे जन्मोजन्मी, हेची मागणे जन्मोजन्मी. घडो तुझी सेवा रे देवा, घडो तुझी सेवा, देवा घडो तुझी सेवा रे देवा, घडो तुझी सेवा. गौरीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना. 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 हळूहळू चला मुखाने मोरया बोला. हळूहळू चला मुखाने मोरया बोला. मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला. मार्गे हळूहळू चला मुखाने मोरया बोला. आई हळूहळू चला मुखाने गजानन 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 बोला. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तू सुख करता मोरया, तू दुःख मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गौरी नंदना मोरया, वक्रतुंडा मोरया, चिंतामणी तू मोरया, सिद्धिविनायक मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरेश्वर मोरया, विद्यापती तू मोरया, लंबोदरा मोरया, अष्टविनायक मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
गणपती बाप्पा
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. दे दे दे.
आकार घेते. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, तेथे सुखाची वसती, गाती वैष्णव नाचती, दिंड्या पताका झळकती, गर्जती हरिनामे. त्याच सुखाचा शोध घेण्यासाठी आम्ही साजरा करतोय दिंडी उत्सव. हरीची रूपे अनेक, तोच विठ्ठल, तोच श्रीकृष्ण, तोच राम, तोच गजानन.
शंकर तनया श्री गणराया, शंकर तनया श्री गणराया, शंकर तनया श्री गणराया, शंकर तनया श्री गणराया, वक्रतुंड श्री गणराया, वक्रतुंड श्री गणराया, दे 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 मती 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 गणराया. चतुर्थीचा चतुर्थीचा सण हा आला, चतुर्थीचा सण हा आला, चला गणपतीची पूजा करूया. चतुर्थीचा सण हा आला, चतुर्थीचा सण हा आला, चला गणपतीची पूजा करूया. चला सारे आनंदाने नाचूया, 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 गाऊया, गाऊया, चला सारे आनंदाने नाचूया, नाचूया, गाऊया. मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती. छन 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 नादात भक्तगण नाचती, छन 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 नादात भक्तगण नाचती. गंध फुले गंध फुले धूप सुगंधित, चला गणपतीला आज आम्ही वाहूया. गंध फुले धूप सुगंधित, चला गणपतीला आज आम्ही वाहूया. चतुर्थीचा चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. घरोघरी सण असा रंगला, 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 रंगला. घरोघरी सण असा रंगला, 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 रंगला. गणपतीला पूजाया गाव सारा जमला, गणपतीला पूजाया गाव सारा जमला. फुलावानी मुलांनी हा मंडप सजविला, फुलावानी मुलांनी हा मंडप सजविला. दूध दुर्वा दूध दुर्वा मोदक लाडू, चला गणपतीला आज आम्ही अर्पूया. दूध दुर्वा मोदक लाडू, दूध दुर्वा मोदक लाडू, चला गणपतीला आज आम्ही अर्पूया. चतुर्थीचा चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. चतुर्थीचा सण आला, चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. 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 स्वागत देवाचे करू चला, स्वागत देवाचे करू चला, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. तालात झोकात डोलात आता लेझिम अंगी जागली, लेझिम अंगी. गजानना गजानना पार्वतीच्या नंदना, गजानना पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना गजवदना, गजानना गजवदना. फुलून फुलून नटून हसले गौराईचे रूप हे, गौराईचे रूप हे, गौराईचे रूप हे. पावन झाला उंबरा, पावन झाला उंबरा, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. हर्षाचा हर्षाचा प्रेमाचा सण हा, वाट कधीची पाहिली, वाट कधीची पाहिली, वाट कधीची पाहिली. सिद्धीचा सिद्धीचा विश्वाचा स्वामी आला कोण पाहुनी, आला कोण पाहुनी, आला कोण पाहुनी. घोष भिडू द्या अंबरा, घोष भिडू द्या अंबरा, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा, घराचे मंदिर झाले पहा. गणपती बाप्पा आले घरा,
रवींद्र
घराचे मंदिर झाले पहा. देवाला सारे सांगूया, देवाला सारे सांगूया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, गणरायाचा जय जयकार. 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 दिवस मजेत सरले, आता पाण्याने डोळे भरले. दिवस मजेत सरले, आता पाण्याने डोळे भरले. देवकृपेची अखंड छाया, राहू भक्तावरती माया. देवकृपेची अखंड छाया, राहू भक्तावरती माया. देवाला सारे सांगूया, देवाला सारे सांगूया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार, गणरायाचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणरायाचा जय जयकार. आता घरात वाटेल सुन सुन, कधी होईल तुझं दर्शन. आता घरात वाटेल सुन सुन, कधी होईल तुझं दर्शन. तुझ्या रूपाने होऊ दंग, तुझ्या नामाचा हृदयी रंग. तुझ्या रूपाने होऊ दंग, तुझ्या नामाचा हृदयी रंग. देवाला सारे सांगूया, देवाला सारे सांगूया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार गणरायाचा जय जयकार. एक दोन तीन चार गणरायाचा जय जयकार. अंगात तुफान हिंदला, क्षण निरोप घेण्याचा आला. अंगात तुफान हिंदला, क्षण निरोप घेण्याचा आला. नाव घेऊया सारे मुखाने, मग जाईल वर्ष सुखाने. नाव घेऊया सारे मुखाने, मग जाईल वर्ष सुखाने. ओ देवाला सारे सांगूया, देवाला सारे सांगूया, पुढच्या वर्षी लवकर या. एक दोन तीन चार गणरायाचा जय जयकार. एक दोन तीन चार गणरायाचा जय जयकार. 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 गणरायाचा जय जयकार.
सगळ्या भाविकां कडेन मागता सगळ्यांनी.
विसर्जनाच्या वेळेला मंगलमूर्ती बोलावो. विसर्जनाच्या वेळेला मंगलमूर्ती बोलावो. विसर्जनाच्या वेळेला मंगलमूर्ती बोलावो. विसर्जनाच्या वेळेला मंगलमूर्ती बोलावो. जाऊ नका तुम्ही गावाला, दुःख वाटते आमच्या मनाला. जाऊ नका तुम्ही गावाला, दुःख वाटते आमच्या मनाला. जाऊ नका तुम्ही गावाला, चैन पडेना आम्हाला. जाऊ नका तुम्ही गावाला, चैन पडेना आम्हाला. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला, गणपती पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला, गणपती पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला, गणपती पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला. लाटाई भयंकर बाप्पा दिसे मनोहर, लाटाई भयंकर बाप्पा दिसे मनोहर. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणीला, मकार महेश्वर जाणीला. प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान.
रवींद्र भवन सर्कला कडेन सगळ्यांनी दिंडे खातीर परत एकठांय जावचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ऐसे तिन्ही देवाचे दोन्ही उत्पन्न, ऐसे तिन्ही देवाचे दोन्ही उत्पन्न, ऐसे तिन्ही देवाचे दोन्ही उत्पन्न, ऐसे तिन्ही देवाचे दोन्ही उत्पन्न. दोहा गजानन माय बाप, दोहा गजानन माय बाप. प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, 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 तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी. पहावी पुराणी व्यासाचिया, पहावी पुराणी व्यासाचिया. प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, तू सुखकर्ता मोरया, तू दुःखहर्ता मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तू सुखकर्ता मोरया, तू दुःखहर्ता मोरया. गौरी नंदना मोरया, वक्रतुंडा मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान. अपार वैष्णव ते जाण. अपार वैष्णव ते जाण. अपार वैष्णव ते जाण. अपार वैष्णव ते जाण. हरी कीर्तनाची दाटी. हरी कीर्तनाची दाटी. येथे चोखा घाली मिठी. येथे चोखा घाली मिठी.
वर्षे सगळ्या तांच्यांनी रवींद्र भवना कडेन वचून परत दिंडे खातीर.
जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी. जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी. जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, जय जय विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी, अवघी तुम्हा तुम्हाली पंढरी. ज्ञानदेव माऊली तुकाराम, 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 ज्ञानदेव माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळ्या भाविकांक कळोवणी आसा, जे कोणे स्कुटरी गाडी हाडल्या परत दिंडे खातीर रवींद्र भवना कडेन एकठांय जावं. आतां हांगच्यान रवींद्र भवना कडेन वतली आनी दामोदर गणपतीचें विसर्जन जातलें. सगळ्या कडेन मागता, सगळ्या भाविक गाडयो स्कुटरी घेवन रवींद्र भवना कडेन परत दिंडे खातीर रावचें न्ही. सगळ्या भाविकांक कळोवणी आसा, सगळ्यो गाडयो स्कुटरी घेवन मुखार वच.